Hello everyone and welcome to M P S C point. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्या चॅनलला हा व्हिडिओ येत आहे. बघा, येणाऱ्या combine पूर्वला तुम्हाला इतिहासाचे एकूण दहा प्रश्न विचारले जातात. त्यातील बहुतेक प्रश्न हे महाराष्ट्राच्या इतिहासावर आधारित असतात आणि हे महाराष्ट्राच्या इतिहासावर आधारित क्वेश्चन तुमचे कव्हर करण्यासाठी तुम्हाला वेरियस सोर्सेस वाचावे लागतात. काही जण गाठाळ सरांचं महाराष्ट्राचा इतिहास हे पुस्तक वाचतात आणि जे की एक चांगलं पुस्तक आहे, त्याच्यातून क्वेश्चन येतात प्रिलिम्सला देखील, मेन्सला देखील. पण या combine पूर्वसाठी स्पेसिफिकली ते पुस्तक कसं वाचावं हे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. पुस्तकामध्ये खूप सारी माहिती असते, पण जी महत्त्वाची माहिती आहे ती कशी एक्स्ट्रॅक्ट करावी याची तुम्हाला आयडिया व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. बेसिकली हे पुस्तक कसं वाचायचं हेच आपण बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करतो. ही जी पी डी एफ आहे ती आमचे मित्र असलेले अनिकेत थोरात यांच्या अचिव्हर मेंटरशिप या ग्रुपवरील आहे, त्यामुळे सर्व क्रेडिट त्यांना जातात. मी फक्त ती पी डी एफ जेव्हा बघितली तेव्हा मला ती खूप युजफुल वाटली आणि याचा बाकीच्यांना देखील फायदा होऊ शकतो, म्हणूनच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ क्रिएट करत आहे. सो आपण आता डायरेक्टली सुरुवात करूया. ही जी आहे ती ओव्हरऑल एक एव्हरग्रीन पी डी एफ आहे जी प्रत्येक पूर्वपरीक्षेला तुम्हाला कामात येईल, मग ती ग्रुप बी असू द्या किंवा ग्रुप सी असू द्या. बघा, या चॅप्टरमध्ये या पुस्तकामध्ये काही प्रकरणं दिलेले आहेत आणि हे प्रकरणं इथे तुम्हाला मी मेन्शन करून दिलेले आहेत. बघा, एकोणीसव्या शतकातील महाराष्ट्र फक्त हायलायटेड पॉईंट्स वाचणे, म्हणजे जे महत्त्वाचे आहेत फक्त तेच पॉईंट तुम्हाला वाचायचे आहे आणि बाकी चॅप्टर स्किप करायचं आहे जे प्रकरण क्रमांक एक आहे ते. त्यानंतर प्रकरण क्रमांक दोनमधील सर्वाधिक दुर्लक्षित चॅप्टर, त्यामुळे लगेच वाचून घेणे, म्हणजेच तेवढं महत्त्वाचं हे चॅप्टर नाही. यामध्ये काय काय आहे बघा, तर जमीन महसूल आहे, शिक्षण आहे, वृत्तपत्रे आहे, यावरती विशेष भर द्यावा. म्हणजेच तुम्हाला प्रश्न येतात त्या टॉपिकवर जरा लक्ष देऊन ते टॉपिक करावेत. आणि याच प्रकरणमध्ये जे प्रशासन, ख्रिश्चन मिशनऱ्यांचे कार्य, रेल्वे, पोस्ट, तारायंत्र हे टॉपिक जे आहेत ते कंबाईनपेक्षा राज्यसेवेसाठी जास्त महत्त्वाचे आहेत. बघा, आता हे प्रकरण क्रमांक किंवा यातील टॉपिक तुमच्यासाठी वेगवेगळे असू शकतात, पण जे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे त्याला अनुसरून तुम्ही ते रिलेट करायचं आणि त्या स्वरूपामध्ये वाचायचं. कारण इतिहासाला दहा गुण आहेत, त्यामुळे गाठाळ देखील, समाधान महाजन देखील खूप सारा कंटेंट असतो, त्यातील एक्स्ट्रॅक्ट करता जर आला तुम्हाला तर तुम्हाला चांगले मार्क्स येतील. प्रकरण क्रमांक तीनमध्ये प्रारंभिक समाजसुधारक आहेत, तर महत्त्वाचा चॅप्टर आहे. यातील तेरा सुमा समाजसुधारक जे आहेत त्यांचा फॅक्च्युअल अभ्यास जो आहे तो अपेक्षित आहे, म्हणजे सर्व माहिती त्यांनी लिहिलेली पुस्तके. यामध्ये बघा नाना शंकरशेठ, भाऊ दाजी लाड यासारखे समाजसुधारक आहेत, तर ते तुम्हाला फॅक्च्युअल ज्या गोष्टी आहेत की त्यांनी लिहिलेले कोणते ग्रंथ आहेत किंवा त्यांनी लेख लिहिले आहेत, त्यांना कोणते अवॉर्ड्स मिळाले आहेत, तर हे सर्व तुम्हाला अपेक्षित आहे परीक्षेला. आणि इन डिटेल न करता ओनली I am P fact करायचे असं लिहिलेलं आहे इथे, त्यामुळे जे महत्त्वाचं आहे तेच करायचं फक्त. प्रकरण क्रमांक चार, यामध्ये फुले, पंडिता रमाबाई इन डिटेल अभ्यास करायचा आहे, कारण महात्मा फुले यांच्यावरती दरवर्षी क्वेश्चन तुम्हाला पेपरमध्ये दिसतो, त्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे.
आणि सावित्रीबाई फुले, कृष्णराव भालेकर, नारायण लोखंडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णुशास्त्री पंडित यांच्याबाबत एक ॲप्रोच सांगितलेला आहे सरांनी, तर तो आपण बघूया. एक समाजसुधारकाच्या महत्त्वाच्या सात आठ फॅक्ट्स तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. बस एवढे जरी केले तरी सोपा किंवा मध्यम लेवलचा प्रश्न चुकणार नाही. समाजसुधारकांसाठी अप्रोच कसा असला पाहिजे बघा, परीक्षा दृष्टीने पंधरा ते वीस समाजसुधारक महत्त्वाचे ठरतात आणि बाकी उरलेल्या प्रत्येक समाजसुधारकाच्या फक्त महत्त्वाच्या सहा सात फॅक्ट लक्षात ठेवायच्या. प्रत्येकाने काय काम केले याचा एकंदरीत एक अंदाज ठेवायचा की यांनी शिक्षणाविषयी काम केलं आहे, की यांनी नेमकं प्रेसच्या फील्डमध्ये, न्यूजपेपरमध्ये काम केलेलं आहे. आणि एक याचा चॅप्टर जो आहे, या चॅप्टरमधील लक्ष्मीबाई टिळक, काशीबाई कानिटकर, रखमाबाई राऊत, रमाबाई रानडे, जनाक्का शिंदे, आनंदीबाई जोशी याबद्दल प्रत्येकीबद्दल सहा सहा सात सात फॅक्ट तुम्हाला माहीत असाव्या थोड्या डिटेलमध्ये. प्रकरण पाच जे आहे यामध्ये रामोशी भिल्ल व कोळ्यांचे बंड खूप इम्पॉर्टंट आहे, दरवर्षी क्वेश्चन दिसतात. उठावाची ठिकाणे, त्यानंतर मूळ वसतिस्थाने, महत्त्वाचे दोन तीन नेते यातील, आणि फक्त कालावधीचा एक टेंटेटिव्ह अंदाज घ्यायचा. उमाजी नायकांचा उठाव फडकेंच्या अगोदर झाला होता असा, आणि उठाव दडपणारे इंग्रज अधिकारी, कोणत्या एरियामध्ये उठाव झाले, तिथे कोण व्यक्ती विशेष होते, उमाजी नाईक, राघोजी भांगडिया, बापूजी भांगडिया, रामजी भांगडिया, सेवाराम घिसाडी. प्रकरण सहा खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. महत्त्वाच्या संघटना यामध्ये आहेत बॉम्बे असोसिएशन, पुणे सार्वजनिक सभा आणि काँग्रेस. बघा, विचारसरणीचा मवाळ आणि जहाल जास्त अभ्यास न करता महाराष्ट्रातील महत्त्वाच्या स्वातंत्र्य घडामोडी व त्यामध्ये सहभागी व्यक्तींचा अभ्यास करावा. काँग्रेसवर ईच इयर क्वेश्चन तो हमखास प्रश्न. महत्त्वाचे अधिवेशने, त्यांचे अध्यक्ष, महाराष्ट्रामधील जे अधिवेशनं आहे तर ती महाराष्ट्रातील मवाळ व जहाल नेते याच्या संबंधी वाचा. प्रकरण सातमध्ये लोकमान्य टिळक महाराष्ट्र क्रांतिकारी चळवळ दिलेली आहे. क्रांतिकारी चळवळ खूप डीपमध्ये अभ्यास करायचा, रिसेंटली खूप क्वेश्चन दिसत आहे. लोकल लेवलचे ते ग्लोबल लेवलचे सर्व तुम्हाला क्रांतिकारी चळवळी करायच्या आहेत. त्यानंतर चळवळमध्ये महत्त्वाच्या व्यक्तींची भूमिका अशा फॉर्मॅटमध्ये अभ्यास करायचा, म्हणजेच असहकार असेल, सविनय कायदेभंग चले जाओ, तर महाराष्ट्रातील ठिकाणे, महत्त्वाच्या घडामोडी व नेते त्यामध्ये लक्षात ठेवायचे. तसेच इतर समकालीन घडामोडींचा अभ्यास अपेक्षित आहे. नऊमध्ये सर्वाधिक महत्त्वाच्या व आयोगाच्या अठरा एकोणीसमधला फेवरेट टॉपिक, म्हणजे आधी यायची यावरती क्वेश्चन, तर फॅक्च्युअल डेटा व पी वाय क्यू बघून त्याचा अभ्यास केला पाहिजे आपण. प्रकरण दहा व अकरा खूप जास्त डिटेल नाही जायचं तुम्हाला इथे, तीस पस्तीस फॅक्ट केल्या तरी चालेल आणि सोपा प्रश्न जो आहे तो सॉल्व्ह होऊनच जातो. बघा, हिस्ट्रीला जर खूप डीप क्वेश्चन आला तर तो मॅक्झिमम लोकांचा चुकतो, खूपच ज्यांची पी एच डी असेल त्यांचा बरोबर येईल, पण जे आपल्या सोर्सेसमधून आहे ते आपले चुकायला नको, जेणेकरून आपण कट ऑफच्या वर राहू. असंच तुम्हाला या पुस्तकाचा अभ्यास करायचा आहे. या या चॅप्टरमधील दहा व अकरामधील बॅकग्राऊंड समजून घ्यायचं, जसं की सामार स्वामी रामानंद तीर्थ, शंकरराव देव यांच्याविषयी थोडी माहिती जी आहे ती बघून घ्यायची तरी सफिशियंट आहे. प्रकरण बारामध्ये महत्त्वाच्या व्यक्ती व चळवळी आहेत, जास्त प्रश्न यावरती येत नाही, त्यामुळे तो थोडा ओझरता वाचला तरी चालेल. सो अशा प्रकारे तुम्ही हे गाठाळचं पुस्तक जे आहे ते combine पूर्वदृष्ट्या वाचू शकता.
याची नक्कीच तुम्हाला हेल्प होणार आहे. बघा, ही पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्यावर जाऊन तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. आपण वेळोवेळी भेटत राहूया चॅनलच्या माध्यमातून. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. Thank you for watching.